नमस्कार मी जाहीर आहोत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आत्ताची ब्रेकिंग न्यूज पालकमंत्री अब्दुल सत्तार हिंगोली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती परिस्थिती नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर सोबत कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे कळमनुरी तालुक्यातील सोडेगाव परिसरात झालेल्या नुकसानीची पाहणी केली त्यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते पाणी करताना जिल्हाधिकारी महोदय साहेब आपले माझ्या भागातील आमदार आणि आमचे निवडणूक संबंधित मागास आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या माहिती घेतली होती त्याच्यापेक्षाही या परिस्थिती या नदीच्या पात्र आणि आजूबाजूच्या एक एक किलोमीटर वागाला जे काही पाणीचा पात्र नदीच्या पात्रामध्ये धावू शकलं आणि गरम त्यांनी बाहेर मारला आणि सर्व एक एक वस्तुनिष्ठ पंचनामे के केले जाईल घराचे पंचनामे असतील शेतीचे दुरा पंचनामे असतील धुराडोराचे असतील पीडित आम्ही असल ज्या ज्या ठिकाणी हे आपातकालीन परिस्थितीमध्ये जे जे घडलेलं आहे त्याच्यावर पूर्ण जिल्हाधिकारी मोह स्वत मॉनिटरिंग करू लागले रात्रीही आम्ही दोन वाजेपर्यंत सर्व याची तसेपर्यंत माहिती घेतली आज सकाळी सात वाजेपासून हा दौरा सुरू झाला आणि प्रत्येक शेतमाणी गरीब गरीब ज्या ज्या ठिकाणी अशी आपत्ती आली असं मला वाटतं तीसच्या तीस मंडळ हे त्याचेही फुलं गेलेले आहेत जे काही आपण एकशे एक्केचाळीस किलोमीटर पाऊस पडला तर निश्चित त्याचे परिणाम भयानक होतात आणि याच्यामुळं आता पंचनामे होतील काही सहकारी संस्था असतील काही उद्योगपती असतील काही व्यावहारिक व्यापारी असतील काही सामाजिक संस्था असतील किंवा राजकीय पुढारी असतील यांनाही माझी हात जोडून नम्र विनंती आहे का आपण आपल्या आपल्या पद्धतीने थोडाफार शासनाचा पूर्ण यंत्रणा युद्धपातळीवर काम करू लागली पण त्यांनी बाकीच्या लोकांनीही त्याला मदत करावी जेणेकरून या संकटाच्या काळामध्ये आपण ज्या आलेली आपत्ती व्यवस्थापन समितीचे सर्व अधिकारी सर्व मॉनिटरिंग कंट्रोलिंग सन्माननीय जिल्हाधिकारीमध्ये आणि मी स्वत आम्ही आमचे लोकप्रतिनिधी स्वतः संतोष मांगर साहेब बी प्रत्येक ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी रस्त्यावर उतरले शेतापर्यंत गेले संकटाच्या काळामध्ये मदत केली हे निश्चित आपण बी या माध्यमातून मला सर्वाला एकच विनंती करायची आहे की हे संकट आसमानी आहे या आसमानी संकटचा मुकाबला करताना आपली यथाशक्ती सर्वांची मदत करावी आणि विशेषतः राजमागर मुख्य संपादक हिंगोली